नमस्कार मंडळी, साईमाई सकाळ. आज पुन्हा आपला सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आत्ताच उठलोय, आंघोळ वगैरे झाली आहे. आता मी निघतोय माझ्या कामासाठी. पुन्हा भेटू आपण. चला, आपण निघलो आता आपल्या रिक्षा घेऊन आपली. आता आपण जाऊया. पहिला गाडीमध्ये गॅस नाहीये, मग दाखवतो. दोनच पॉइंट आहेत गाडीमध्ये गॅस. जय बजरंग बली. चल काका, आता आपण निघूया आपल्या रिक्षावर. निघलोय, जाऊया गॅस भरायला. गॅस भरून झाल्यानंतर मग आपण थोडा वेळ जशी आलोय आपण पंपावर, पण खूप मोठी लाईन लागली इकडे बघा. आता आपण नंबर लावू, लाईन लावू आणि मग त्याच्यानंतर आपला नंबर आला का गॅस भरू. पाहू शकता किती मोठी लाईन लागली आहे. <laughs> हे बघा, पूर्ण लाईन इथपर्यंत आहे. मी माझा शेवटचा नंबर आहे, माझ्या पाठी गाडीच नाहीये, एवढी लाईन आहे आज. बघूया, तरी पण जास्त टाइम नाही लागणार, होईल एक पाच मिनिटामध्ये. चला, एकदाशी काय नंबर आलाय आपला आता जवळ. एक ती गाडी आहे समोर दिसते तुम्हाला, ती गाडी झाल्यानंतर लावलं तिला तो चेक जॅक लावलाय ना समोरच्या गाडीला, तिचा झाल्यानंतर बघा किती गॅस गेला आपल्यामध्ये, दोनशे एकोणसत्तर, तीन किलो पंचावन्न, साडेतीन किलो, दोनशे सत्तर रुपयाचा गॅस गेला आपल्या गाडीमध्ये. प्रेशर बघा किती भेटला आपल्याला, दोनशेच्या वरती. चला, गॅस भरून झाला आपला, आपण आता निघालोय आपल्या रस्त्याला घरच्या. आपण आता पुन्हा भेटूया. नमस्कार मित्र, आज आपल्याला एक नवीन सबस्क्रायबर भेटला आपला इथे मित्र आहे.
हाय,
काय नाव मित्र तुझं?
माझं सतीश मंगेश नरे.
सं सतीश मंगेश नरे,
नरे, पोलादपूरचा आहे मी.
पोलादपूरचा आहे तो. मला तिथं मी पंपावर गॅस भरताना मला त्यांनी सांगितलं का काय करता तुम्ही, तर मी त्याला सांगितलं की मी ब्लॉग बनवतो बरं youtube टाकण्यासाठी. तर तेव्हा त्यांनी मला त्याची ओळख वगैरे सांगितली आणि सांगितलं का आमचे कोकणातले पण मोठे मोठे चांगले चांगले यूट्यूबर आहेत, ते पण YouTubeवर त्यांच्या तिकडच्या गावाकडचे हे टाकतात, व्हिडिओ टाकतात. तर त्यांनी आता मला जाता जाता थांबवलं आणि त्यांनी मला सांगितलं का असं असं आहे म्हणून. तर त्यांनी मला माझा ब्लॉग चॅनल आपला चेक करण्यासाठी त्यांनी मला थांबवलं इथं.
सबस्क्राईब केलाय मी तुम्हाला.
तर आम्ही त्यावरून आम्ही बोलत बसलो इथे. चला,
Best of luck.
चला गॅस भरून तर निघलो आपण आता. आता माफे आला पोटलो मी माफे. इथून जाऊया आता आपण आपल्या घरी. बघा इथे हे संत्र्यांचा टेम्पो भरला बघा, पूर्ण पूर्ण याच्यामध्ये संत्रा आहेत बघा त्याच्या. हे बघा संत्रा आणि पेरू आहे त्याच्याकडे. आणि याच्याकडे आहे, याच्याकडे चणे आणि गा रताळे आहेत. याच्याकडे आहेत अ, संत्रे. इथे आहे नारळ पाणी. हे बघा इथे लोक कुठे ना कुठे थांबतात, हे इथे नारळ पाणी आहे. हा बघा आपला शिलगाव मला दाखवतो मी. आता जाऊ आपण डेअरीच्या दुकानात, आपल्या इथे गावातच आहे, आपल्या गावातल्या मुलाने टाकलेला आहे, चेतन आलिमकर. हे बघा हा त्याचं दुकान. दही कर मला वीसचा. ओके बरोबर ओळखला मी, ब्लॉग बनवतो मी. हा आमचा चेतन, हा त्याची डेअरी आहे. दही घेतलाय, आता आपण घेऊ इथून वाण्याला विचारून. वाण्या नारळ आहे आणि नारळ आहे ना, एक नारळ दे. एक नारळ घेऊ आणि एक नारळ घेऊन एक आपण, आणि चण्याची डाळ, चण्याची डाळ हा दे दहाची. हा बघा हा आमच्या गावातला कल्लू, राजस्थानी आहे हा का. हा हे बघा त्याची इथं भाजी असते, सर्व सर्व ठेवतो तो इथं. आपला सामान झालाय, आता सामान घेऊन झालाय, आता आपण निघू आपल्या घरच्या रस्त्याला. हे बघा आमच्या गावात इथं हा बिर्याणीवाला, हा हे बघा आमच्या गावात बिर्याणीवाला आहे. याच्या बिर्याणीच्या इथं कधी पण कोणी पण या, एकदा विजिट करून जावा. खूप छान बिर्याणी बनवतो तो, चांगली बनवतो आणि चांगली असते खरंच, खूप टेस्ट पण आहे त्याच्या बिर्याणीला. अक्षय दादा पण जाऊ आता घरी.
आलोय आता आपण आपल्या घरी, चाललोय घरी. भास्कर काय बोलता, बरं आहे ना? आज काय मुख्यमंत्री साहेब येणार आहेत बोलतात.
हो, येणार आहेत उद्घाटन करायला संध्याकाळी सात वाजता.
किती वाजता येणार आज? सात वाजता. ठीक आहे, आपण आपली पण उपस्थिती ठेवू तिथे आपण.
ओके.
चला आपण चाललो आता आपल्या घरी मस्तपैकी. मग घर बघायचं ना आपला. हे बघा समोर दिसतोय हा आपला घर, जयवंत निवास. हा आपला घर. आपली गाडी आता गाल्यात जाणार. हे बघा आपली गाडी आली गाल्यात आपल्या.
तुझी माहित
आत्ताच घरी पोचलोय. रिद्धीची आंघोळ झाली आहे. रिद्धी आंघोळ करून आता स्कूलला जायची तयारी आहे तिची.
स्कूलची तयारी करते.
इकडे बघा मी नाश्ता आणलाय आणि माही बघा कशी हे करते.
माई माई पिशवीला वाकरते.
ही बघा माही पिशवीला वाकरते. तिला वाटलं का काय आहे ना काय ना त्याच्यामध्ये ना माही.
ना माई,
हा तू खाऊ खाते? खाऊ खाते तू? समोसा पाव आणले, तू खाते? मी आणलाय समोसा पाव,
समोसा खाईल.
समोसा खाशील खा मग.
तुम्हाला दाखवतो बघा आता समोसा पाव. हे बघा, हे बघा काय आहे आपल्याला आज नाश्त्याला आणलं मी समोसा पाव.
तिला कडक कडक द्या तो काढून साईडचा
सविताचा उपवास आहे ना, म्हणून मग तिला विचारलं फोन करून
पप्पा, पण समोसा द्या.
घे.
का तुला काय आणू का, तर ती बोलते का नको माझा उपवास आहे. मग ठीक आहे बरं चल.
मी तर समोसा खाईल.
माझी रिद्धी पण समोसा खाते बघा आता. आणि इकडे बघा माईने समोसा काढला, पाव वाकरते, समोसा वाकरते बघा. आहे काय तिला वाटलं काय काय नाही ते बघ, तो तो समोसा उचलते आणि खायला घेते.
आईचा समोसा उचलला.
खा ए इथे बस, कुठे घेऊन नको जाऊ, तो माझा आहे तो.
अरे थांब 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 थांब.
<laughs> तिला वाटलं की ये ते बाबा तुला नाही खावायचा तो बेटा. हे बघा नाचते बघा, हे नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव माई, नाच नाच बेटा.
ना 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 नाच माई.
तेली बेली गल्ला होगी बशी ग कले राहता तू नसत किती चली
बघा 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 ही पोर बघा आमची.
ए नाच. चला
चला आपण आता नाश्ता करून घेऊ मग भेटू.
दीदी आयडी घाल.
ही बघा रिद्धी अभ्यास करते, तिचा होमवर्क करते. काय दिलं बेटा होमवर्क तुला?
तीन पेज.
चला आम्ही निघलो आता रिद्धीला घेऊन तिला शाळेत सोडायला. तिचा स्कूलचा टाइम झाला ना आता, तिला आता सोडून येतो आणि जेवण करेन. हा बॉटल पाहिजे ना तुला? थांब इथे एक मिनिट.
काय माहिती कोणतरी टाकला असेल, हवेत आला असेल. <laughs> रिद्धीची बॉटल पाण्याची कुठे गेली ती माहित नाही ना, त्याच्यामुळं तिला आम्ही तो बॉटल आता गाडीतली काढून घेतली कालची, ती तिला भरून देतो. जा मम्मीकडे भर. बघ कशी असते, बघितला? चलो.
अरे शूज.
अरे यार सॉरी, बघा चालू आहे मग.
अरे वा.
ये टाक लवकर. टाक लवकर. चला आम्ही चाललो आता रिद्धीला घेऊन स्कूलला. चलो आता आपण जाऊ आपल्या गाडीत, रिद्धीची गाडी सोडायला. रोज रिद्धीला गाडी असते ना रिद्धी?
हा.
चल बस.
आणि आणायला मी गाडी करते.
मग घे, पकड. इकडे इकडे पकड. वर पकड. बघा, रिद्धीला शिकवतो आता मोबाईल कसा पकडायचा ना रिद्धी, तिला जायसाठी ना बाबू.
हा.
रिद्धीची मजा असते गाडी सोडायला ना रिद्धी. देख हा तुला दाखवू ही बघा आता रिद्धी सांगते मला दाखव. त्या बघा रिद्धीला दाखवतो बघा मी. ही इकडे कोणातरी बाय करत होती ती, कोणाला बाय केला?
वाटत तुझ्या मैत्रिणीला.
हा का, ठीक आहे चल. नेहमीप्रमाणे आपल्या रिद्धीच्या स्कूलला आलेलो आपण आता. आता रिद्धीला सोडू आपण आणि मग घरी जाऊ. तिला आतमध्ये सोडावं लागतं.
चल, ही रिद्धी माझी चालली आता स्कूलला. चल पुढे पुढे चल चल. झाली चालू स्कूल भरली. चल जाशील, बाय. चला निघालो आता आपण रिद्धीला स्कूलला सोडून. आपण आता जाऊ घरी. आलो सोडून तिला, आता चाललोय घरात. सविता बसले दारात आपल्या. काय कोणाची वाट बघते?
कपडा सुखायचे.
कपडे सुकायचे. अच्छा कपडे झाले ना, मग घ्या आता. चल कपडे काढा, वाळत टाका आणि मग आपला वर चला जेवायला खाली वापस यायला लागेल.
हे ताई, ताई ढोले कशी करते?
ताई डोले कसे करते?
ताई ढोले कशी करते? ताई ढोले कशी करते?
ताई डोले कसे करते? अशी करते ताई डोले. हे ताई अशी डोले करते. <laughs> ते दाखव मम्मीला, दाखव डोले करून कशी करते ताई. हा <laughs> अशी करते ताई डोले. हा चल बाय कर ना, बाय कर, बाय कर ना, बाय कर. सवितानी वाढलाय जेवायला आंबा, शेकटाच्या शेंगांची भाजी, हा इकडे ताक. तिचा उपवास आहे ना म्हणून ती जेवत नाही. तरी तिथं ताईच आहे, तिला बघ काय दिलं, वांगा आणि मटकी. तिथं आता ती संध्याकाळी काय तिची बघा, तिने केले उसल तिला बटाट्याची शेंगदाणे टाकून, नाही का. <clears throat> चला आता जेवून घेऊ मस्तपैकी आहे जेवण, नंतर भेटू आपण. चला जेवण झालंय, आपण आता चाललोय वरती बेडरूममध्ये झोपायला. सविता आता काम बिम करेल सर्व, भांडी बिंडी धुवून झाल्यानंतर मग ती डायरेक्ट जाईल रिद्धीला हाणायला. हा ए माव माव नाही, रिद्धी आली स्कूलमधून, तिची चालू आहे ड्रायव्हिंग, पेंटिंग चालू आहे.
आणि माहिती झालं.
बापरे काय काढले ते, काय आहे तो फ्लॅग?
हाँ, ये फूल है, ये फ्लैग.
ओके हे बघा आमची ताई ब्लाऊज शिवते बघा, तिची शिलाई मशीन आहे, ते पण भारी भारी एकदम चांगले चांगले ब्लाऊज शिवते ते डिझाईनचे.
हा, हिची शिलाई मशीन आहे बघा. हा, हे माझे ब्लाऊज शिवल्यात ते डिझाईन वाले.
हे बघा माव
ए माव तिथे बघ. हाय कर,
ए
हाय हाय काय
चला आपण जाऊ खाली.
हाय.
मी खाली चाललोय गाडी धुवायला. गाडीची चावी घेतली आपली. ए माऊ टाटा बाय.
ए काय झालं बघते. ए ये रिनू.
पाया वगैरे पडायचं आहे का?
हा? हो पाय पडत आहे.
पाय वगैरे आ
बाय.
बाय.
लागेल एक द्या या.
कशाला आता राहू दे ना.
उपवास आहे ना, उपवास आहे ना.
मम्मी, मम्मी.
चलो
दुसरी बी कुठची द्याव?
बाय माऊ, टाटा कर पप्पाला.
आणू नवीन दुसरी चला.
खूप टाइम झाला ब्लॉग बनवायला काय भेटतच नव्हता, कारण कधीपासून आलो का इथं स्टँडवर लगेच भरून जायचो, आलो का लगेच भरून जायचो, त्याच्यामुळे काय भेटतच नव्हता टाइम मला काय ब्लॉग. आता आलो, आता थांबायला भेटला. आता समोर गाड्या बघा, इथं एवढ्या गाड्या आहेत नंबरला, म्हणून ब्लॉग बनवायला भेटतोय मला. हे बघा अजून आता वाजल्या दहा, अजून एक घंटा. आत्ता वाजल्यात पावणे बारा. आता घरी आलोय. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. Good night.